रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणती अशी वस्तू आहे की जी आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे. तर बघा, दिवा लावताना पैसा खेचणारी एक वस्तू आपल्याला दिव्यात टाकायची आहे. ही अगदी लक्ष्मी प्राप्तीची, लक्ष्मीला प्रसन्न करण्याची गुप्त पद्धत आहे. मी तुम्हाला ती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. दररोज दिवा लावतो, पण त्यात एक वस्तू टाकली तर तुमच्या घरातलं आजारपण, तुमच्या घराचा रस्ता कायमचं विसरून जाईल. हा उपाय इतका सोपा आहे की रोज काही सेकंद जरी दिले तरी तुम्ही आयुष्यभर भरभराटीमध्ये घालवाल. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की ऐका. तुम्हाला त्या गुप्त वस्तूचं नाव, त्याचा पौराणिक संबंध मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दिव्यात टाकल्याने होणारे चमत्कारिक फायदे, त्या वस्तूचे आणखी काय काय फायदे आहेत ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आधी देवपूजेतील दिव्याचं महत्त्व आपण बघू. आपल्या भारतीय संस्कृतीत दिव्याला सात्विक प्रकाशाचा स्रोत म्हटलं जातं. दिवा म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचं प्रतीक. जेव्हा आपण देवघरात दिवा लावतो तेव्हा तो केवळ प्रकाश देत नाही, तर आपलं मन, घर आणि वातावरणही तेजोमय करतो. दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचं कंपन निर्माण होतं. आता पुराणानुसार, स्कंद पुराणानुसार असं म्हटलं आहे की यत्र दीप सदा ज्योती त्रत लक्ष्मी निवासिनी. जिथे दिवा पेटतो तिथे लक्ष्मी वास करते. दिवा कशाचा असावा तर साधारणपणे दोन प्रकारचे दिवे आणि तुपाचा दिवा. तुपाचा दिवा हा सर्वात पवित्र मानला जातो. तूप म्हणजे सात्विकतेचं मूर्त स्वरूप. हा दिवा लावल्याने देवाला प्रसन्नता लाभते असं म्हटलं जातं. तेलाचा दिवा, विशेषतः तीळ तेलाचा किंवा सरसोच्या तेलाचा दिवा लावल्याने पितर प्रसन्न होतात, जीवनातील अडथळे दूर होतात. पण लक्ष्मी पूजेसाठी, घरातील शांततेसाठी तुपाचा दिवा सर्वश्रेष्ठ मानला गेला आहे. आता बघा, दिव्यात कोणती वस्तू आपल्याला टाकायची आहे. आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा. दिव्यात एक छोटीशी वस्तू टाकली की दिव्याची शक्ती अनेक पटीने वाढते असं म्हणतात. ती वस्तू आहे लवंग.
जी आपण खाण्यासाठी वापरत असतो ती लवंग, अगदी सुंदर फूल असलेली व्यवस्थित असलेली लवंग. लवंग आपल्या संस्कृतीत अतिशय पवित्र स्थान आहे. विष्णू व लक्ष्मीला प्रिय मानली जाणारी वस्तू म्हणजे लवंग. दिव्यात तुपाबरोबर लवंग टाकून तो दिवा देवघरात लावला की घरातील आजारपण, नकारात्मकता, वादविवाद यांचा प्रभाव संपतो असं म्हटलं गेलेलं आहे. पौराणिक संबंध असा आहे की गरुड पुराणानुसार असं म्हटलं आहे की लवंगाचा सुगंध यमदूतांनाही दूर पळवतो. लक्ष्मी पुराणात लवंगाला समृद्धीचं बीज म्हटलं गेलेलं आहे. महत्त्वपूर्ण स्थान आहे. तिथे दिव्यात लवंग टाकून एक दिवा तुम्ही दरवाजाजवळ देखील लावू शकता, कारण त्यामुळे घरात संपन्नता वाढते. दरवाजाजवळ तुम्ही एक दिवा लावून त्यामध्ये लवंग देखील टाकू शकता. देवघरामध्ये देखील तुपाचा दिवा लावून त्यामध्ये लवंग टाकू शकता. सकाळी लवकर स्नान करून देवघर स्वच्छ करून तुपाचा किंवा तेलाचा दिवा तयार करावा. दिव्यात 2 लवंग टाकाव्या. दिवा पेटवून देवासमोर ठेवावा. दिव्याला नमस्कार करून प्रार्थना करावी, हे दिव्या माझं जीवन प्रकाशमान कर. हा दिवा उंबऱ्यावरही ठेवू शकता किंवा देवघरामध्ये आणि उंबऱ्यावर असे वेगवेगळे 2 दिवे लावून दोन्ही दिव्यामध्ये 2-2 लवंग टाकू शकता, कारण उंबऱ्यावर लावलेला दिवा घरात प्रवेश करण्याच्या प्रत्येक नकारात्मक शक्तीला थांबवतो. आता आपण लवंगांचे जे फायदे आहेत ते आपण बघणार आहोत. दिव्यात लवंग टाकून लावल्याने दिव्यामुळे आजारपण दूर होतं, घरात भांडणं, तणाव, नकारात्मक ऊर्जा कमी होते, लक्ष्मी प्रसन्न होते आणि पैशाचे मार्ग मोकळे होतात. मुलांच्या शिक्षणात प्रगती होते, कुटुंबात सौहार्द निर्माण होतं. त्याचबरोबर लवंगाचं पाणी शिंपडल्याचे देखील काही फायदे आहेत. तर दिव्यात जाळलेली लवंग नंतर पाण्यात टाकून ते पाणी घरभर शिंपडलं तर दारिद्र्य दूर होतं. खूप सारं ओतायचं नाही, थोडं थोडं शिंपायचं आहे. अगदी त्या पाण्याने घर पुसलं तर घरात सकारात्मक ऊर्जा स्थिर राहते. विशेषतः शनिवारच्या दिवशी हे पाणी शिंपडल्यास शनिदोष देखील दूर होतात, शनिदोष शांती होते असं म्हटलं जातं. आर्थिक प्रगतीसाठी दिव्याचा उपयोग कसा होतो ते आता आपण बघूया. शुक्रवारच्या दिवशी दिव्यात लवंग टाकून लक्ष्मीसमोर ठेवला की पैशाचं आकर्षण वाढतं. व्यापार, नोकरी, व्यवसाय सर्व क्षेत्रात प्रगती होते. जे घर कायम पैशाच्या टंचाईत असतं त्या घरात हळूहळू बरकत यायला सुरुवात होते. खूप कष्ट करूनही घरामध्ये पैसे येऊनही ते टिकत नाही किंवा पैसे कष्ट करून येत नाहीत, आले तरी टिकत नाहीत, त्यासाठी हा उपाय प्रभावी ठरतो. दिव्यामुळे घरात पसरणारी लवंगांचा सुगंध मानसिक शांतता देतो. नकारात्मक विचार दूर होतात. राग, अहंकार, वाद यावर नियंत्रण मिळतं. दिव्याचा प्रकाश मनाला स्थिरता देतो. आपल्या कष्टांना फळ मिळतं. आपण केलेलं कार्य सिद्धीत जातं. देवघरात रोज दिवा लावा. शक्यतो तुपाचा दिवा वापरा. त्यात 2 लवंग आवर्जून टाका. दिव्याला देवासमोर तसेच उंबऱ्यावर तुम्ही ठेवू शकता. दोन्ही ठिकाणी दिवा लावू शकता. नंतर त्या लवंगांचं पाणी तुम्ही घरात शिंपडू शकता किंवा त्या पाण्याने तुम्ही फरशी देखील पुसू शकता. तुम्ही पाहाल की हळूहळू आजार, दारिद्र्य, वादविवाद नाहीसे होत आहेत आणि घरात शांती, संपन्नता व लक्ष्मीचा वास राहत आहे. बघा, लक्ष्मी घरात टिकून राहण्यासाठी माता लक्ष्मीला आवडणाऱ्या लवंगांचा वास आपल्या घरामध्ये दरवळायला हवा. घरामध्ये लक्ष्मी खेचून येईल. म्हणजे तुम्ही जे प्रयत्न करत आहात, तुमचं नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये तुम्हाला हवं तसं यश मिळत नसेल, प्रयत्न करूनही यश मिळत नसेल, तर तुम्हाला ते यश नक्कीच मिळेल आणि तुमच्या घरात लक्ष्मी टिकेल.